विजेता कापूस वाण आपण पाहिलं, सगळ्यांनी खात्री केली का की हा कापूस वाण आपल्यासाठी कसा फायदेशीर आहे? थोडक्यात सांगतो, लवकर येणारा कापूस वाण आहे, म्हणजे गुलाबी बोंडअळीच्या धोक्यातून बचाव होतो, रब्बीची पेरणी वेळेत होते. रस शोषक किडीचा प्रादुर्भाव कमी आहे, त्याच्यामुळे फवारणीचा खर्चात बचत होते. उभट वाढणार आहे, त्याच्यामुळे दाट लागवड पण आपण करू शकतो. आणि याला रुईचा उतारा पण 38% पेक्षा जास्त आहे, म्हणजे बाजारभाव पण जास्त आहे. मग येणाऱ्या वर्षी लागवड करणार का? येणाऱ्या वर्षी लागवड करणार का? कोणता कापूस वाण लावणार? कोणता कापूस वाण लावणार? कोणता कापूस वाण लावणार? आपण या ठिकाणी कोणत्या कापूस वाणाची पाहणी केली? कोणत्या कापूस वाणाची पाहणी केली? सर्वांनी विजेता कापूस वाण पाहून खात्री केली का? सर्वांना खात्री केली का? आपल्यासाठी हा विजेता कापूस वाण फायदेशीर आहे का?
हो.
मग येणाऱ्या वर्षी विजेता कापूस वाण लागवड करायची का? कोणता कापूस वाण लागवड करायचा? कोणता कापूस वाण लागवड करायचा? आपल्या नातेवाईकांना कोणता वाण सांगायचा? मित्रांना कोणता वाण सांगायचा? नक्की सांगणार? आता आपल्या भागात गहू पण आपण पेरतो रब्बीत, तर कोणता गहू पेरायचा आपल्याला? कोणता गहू पेरायचा? कोणता गहू पेरायचा? बोला जय श्री गजानन महाराज की.